राजकोट किल्ल्यावर राणे विरुद्ध ठाकरे गटामध्ये झालेल्या संदर्भात खासदार नारायण राणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी पत्रकारांना तुम्ही मला चुकीचा प्रश्न विचारताय वास्तव तुम्ही जाणून घेतलेलं नाही मी थेट बारा वाजता त्या ठिकाणी हजर राहीन असं माझ्या कार्यकर्त्यांना पोलीस कमिशनर आणि कलेक्टरना आधीच कळवलेलं होतं कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करून मी तिथून बाहेर आलो आणि नंतर मंदिराजवळ येऊन विजय वडेट्टीवार आणि जयंत पाटलांशी संवाद साधला सामने अशी कोणतीच घटना घडली नाही आणि जर तशी घटना घडली असती तर मी त्यांना सोडलं असतं का असा थेट सवाल त्यांनी पत्रकारांनाच त्याचप्रमाणे शिवरायांचा नवीन पुतळा बांधण्याबाबत आपली स्पष्ट भूमिकाही त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे वास्तव तुम्हाला जाणून घेतलं नाही आपण मला जेव्हा कळलं दिवशी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि म्हणून लगेच मी मुंबईहून निघालो आणि दुसऱ्याशी सकाळी मी कलेक्टर कमिशनर पोलीस का सगळ्यांना कळवलं मी बारा वाजता त्या ठिकाणी आहे म्हणून कार्यकर्त्याने कळवलं मालवणच्या मी येतोय गेल। म्हणून त्याप्रमाणे मी गेलो जाताना गेलो पुतळा जिथे कोसळ आहे ते पाहिलं झाकून ठेवलेलं आहे पाण्यासारखं काही नाही तो पाहिला आणि मी बाहेर पण मी तिथून बाहेर आलो किल्ल्याच्या बाहेर आलो तिथे एक मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत आलो त्या मंदिराजवळ विजय वर, वडिर उभा होता विजय वडियारचे संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत शिवसेनेत होता तोही मी होतो तस जयंत पाटील पण माझे मित्र आहेत ते दोघे भेटले मला आणि मी पुढे निघालो प्रवेशद्वारावर काय अंतर होत तुम्ही म्हणता ना आमने सामने काय झालं नाही आमने साला, आमने झालं तर मी सोडलं असतं का तेच वाईट वाटत वाट ते आमने सामने झालं नाही तेच ला अशा माझ्या दा, डाव्या बाजूने तिकडून चालले होते चालले परिच पण घोषणा मस्ती होती काही जण आमच्या मुलं जी होती कार्यकर्ते अंगावर गेली आणि तो ग्रुप होता आदित्य ठाकरे ला घेऊन जातो ते मग कार्यकर्त्यांनी जेव्हा अपशब्द ऐकले त्या त्याने पकडलं तरी मी बोललो त्यांना जाऊ दे मी बोललो एकही अपशब्द त्यांना जाऊ दे मी जाऊ दिलं जाऊ दिल्यानंतर जाणार आहे परत काही यायचे खाली या मॅडम होत्या देतील ह्या होत्या या, या दोघी दो, दो, तिथे होत्या ह्याना विचार ह्या तिथे होत्या त्यांच्या तर मध्ये थांबलो होत मुद्दाम यायचे हो नाही ऐका तुम्ही तर होता मुद्दाम खाली बियायचे आमच्या लोकांनी मारलं का परत जायचे भरपूर मार खाल्लाय दोघांच्या मार्ग सांगतो ना आता अंगावर आल्यावर काय आहे तुम्ही आमने सामने बोलला ना ते एवढेच पाहिजे ना आमने सामने कान पडत पडलेला किंवा कसा मार खाला तर तुम्ही कव्हर केला दाखवा आमच्या महिलांनी कसा मारलाय हा शब्द प्रयोग करा हे वास्तव आहे आम्ही कोण अंगार विंगार नाही ना? आणि आमच्या अंगावर येण्याची हे इथे कोणाची ताकद नाही एकाची एकाने तरी येऊन काहीतरी दाखवा की के आता केसेस काढतायत तीस वर्षाच्या काळात दुसरा काय विचार झाला पुतळ्या पुतळा पडला त्यानंतर पुतळ्याच्या दर्जाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते आता या पुढची भूमिका पुतळा पडलेला आहे आम्हाला परत पुतळा साजेसा मजबूत जो बनवून देईल त्याच्याकडून परत पुतळा त्या ठिकाणी उभारायचा आहे लवकरात लवकर ते प्रयत्न आमच्या सरकारने चालू केलेले आहे एक दुसरा हा पुतळा कोसळला कशामुळे काय दोष होता टेक्निकल काय दोष होता बांधकामामध्ये काची चौकशी या दोन्ही गोष्टी आम्ही चालू केलेल्या आहेत आम्ही काय कुठे सोडलं नाही असं काय घडलं की एवढा पुतळा पडला तर एवढे मोर्चे अमुक आठ महिन्यामध्ये पुतळा उभारलाय आज नाही हे जे कोण नातं आहेत ना तुमचे मार खाल्लेले गाल त्याला विचार आठ महिन्यात कधी महाराजांना नतमस्तक झालात मुजरा केलात आठ महिन्यात काय केलं एखादं गुच्छ आणून ठेवला आता प्रेम का आलं निवडणुका उद्धव ठाकरेला महाराज छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्म काही नाही निवडणुका आणि पद पद कशासाठी पैशासाठी एक लाचार माणूस आहे आणि त्याच्याबद्दल मला कधी काय विचारू थँक्यू